गाडीमुळे गोळ.
भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारातील सरकारच्या वतीनं जो महाराष्ट्र आणि देशभरामध्ये रस्त्यांचा विकास झालेला आहे, या रस्त्याच्या विकासाचं एक उदाहरण महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजाभवानी देवीच्या मंदिराच्या मंदिराला जोडणारा हा धाराशिव तुळजापूर महामार्ग आहे, जो नितीन गडकरी यांच्या रस्ते विकास महामंडळाने बांधलेला आहे. जवळपास या रस्त्याला आज पाच पाच एक वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या जा झाडा रस्त्याच्या मधोमध जी झाडी रस्ते महाविकास विकास महामंडळाने लावलेली आहे ती देखील सुंदर बहरलेली आहे. आणि हा या वृक्षवल्लीच्या सहवासामुळं या मार्गावरचा प्रवास देखील तेवढाच सुखकर बनलेला आहे. अवश्य आपण सर्व रस प्रेक्षकांनी या धाराशिव तुळजापूर महामार्गाचा अस लाभ घ्यायला हरकत नाही. प्रवासाची एक चांगली गोडी या तुम्हाला मार्गावर पाहायला मिळणार आहे. आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा रस्ता रात्रंदिवस बहरणारा रस्ता आहे. भाविकांच्या गर्दीने हा रस्ता भरलेला असतो आणि आपण देखील या मार्गाचा उपयोग करून घ्यावा, या चारपदरी रस्त्याचा लाभ घ्यावा. नमस्कार.